घरातलं काम. म्हणलं चला आता जायचं आहे रानामध्ये, कारण की आज ड्युटी होती आपली पाणी भरायला. डबा बिब्बा घेतला आपला, म्हणलं डबा सोबतच राहून द्यावा. आणि पाण्याची बाटली बिटली पण भरूनच घरूनच नेतो आम्ही. पोचले होते इकडं रानामध्ये. द्यायचं होतं कांद्याला पाणी. आता पाणी भरू भरून, फवारे मारू मारून, खतं मारू मारून जार होते. भाव तर काही नाहीच आहे, कारण की सरकार काय शेतकऱ्याला भिकारीच करून सोडणार आहे का काय माहिती. खर्च तर एवढं होतं, पण त्यांना काय दयामाया काही येतच नाही. कांद्याला काही मार्केट येतच नाही. बघू आता काय होते. वरती खाली झाले ते कांदे बिंदे भरून. मग इकडं गव्हाला पण पाणी भरायचं होतं मला. तसं मग थोडेसे कांदे पण राहिले एका वावरातले, पण इकडं बार आहे ना, म्हणलं घ्यावा आधी गव्हाला पाणी भरून म्हणलं इकडं, आणि मग कांद्याला लावा. मग इकडं गव्हाला दिलं होतं, ते काही नव्हते आज, कारण की त्यांना जायचं होतं बाहेर, थोडंसं काम होतं. मग गहू झाला होता भरून, मग कांद्याला पण लावलं. थोडेसे कांदे राहिले ते वरच्या वावरामध्ये ना, त्या कांद्याला पण लावून दिलं होतं. इकडं पण झालं होतं माझं 5 वाजेपर्यंत लाईट जाऊसर पाणी झालं होतं कंप्लीट भरून. मी सगळे बारे बिरे बंद करून घेतले आणि यांनी दिली ना साहेबांनी दुसऱ्या दिवशी मोटर चालू करून. बारं काय खोललंच नाही आणि निघाली. मग काय बारच निघून आलं ते, म्हणजे कॉक चालू नव्हता केला, कॉक बंद होता आणि बारच निघून आले. काही केलं आम्हाला बारं सापडाना, ते बसून द्यायचं होतं परत. अंधार पडायला लागला, शोध शोध आम्हाला पण अंधारच पडून गेला. तिथं शोधलं, सापडला तर तो पाईप पण लावून द्यायचा आहे, पण खूप वेळ चाललं होतं, एकाच साईडला बसलं उकरीत. नंतर सापडलं कसं बसं ते. मग ते पण त्याच्यात पण एवढी माती जाऊन बसली ना, मग काढून घेतलं ते. आणि नंतर नंतर त्याला द्यायचं होतं सुलोचन लावून, परत लावून द्यायचं होतं. अंधार पण पडला, मी इथं टॉर्च घेऊन उभी होते, मग चाललं होतं. मग नंतर झालं होतं ते काम पण होऊन गेलं, मग बरं झालं तेवढं.